महायुतीचे उत्तर पश्चिमचे उमेदवार रवींद्र वायकर आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. थोड्याच वेळामध्ये रवींद्र वायकरांचं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये वायकर विरोधात अमोल कीर्तीकर आमने सामने आहेत.
आपल्यासोबत रवींद्र वायकर आहेत. रवींद्र वायकर उमेदवारी अर्ज भरत. वायकर साहेब, काय नक्की भावना आहेत? एवढ्या संघर्षानंतर सक्रिय निवडणुकीच्या रिंगणात अखेर तुम्ही उतरताय.
नाही, संघर्ष कुठला संघर्ष?
राजकीय संघर्ष याच्यापूर्वी जो
राजकीय संघर्ष हे जीवनात येतच असतात, जीवनात येतच असतात. आणि तुम्ही राजकारणात उतरल्यानंतर संघर्ष, समाजासाठी संघर्ष करून समाजाला सुखी ठेवणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे.
प्रचाराला कमी दिवस मिळत आहेत, एका मतदारसंघात 1 ते 2च दिवस तुम्हाला आता मिळणार आहेत. कशी रणनीती, स्ट्रॅटेजी असणार?
खरं म्हणजे मतदार कोण उमेदवार आहे, याच्या पक्ष कोणता आहे आणि उमेदवार कोण आहे याच्यावरती जातं आणि त्याची बॅकग्राऊंड काय याच्यावरती केलं जातं. आणि तुम्हाला माहिती आहे, गेली 7 वर्ष मी कंटिन्यूस निवडून येतोय. 4 वेळा नगरसेवक, 3 वेळा आमदार, विधानसभेमध्ये माझा परफॉर्मन्स चांगला आहे, मुंबईसाठी केलेली कामं चांगली आहेत, तर लोकसभेमध्ये देखील चांगली कामं होणार आणि कोणाच्या माध्यमातून होऊ शकतात हे त्यांना कळतंय. त्यामुळे सुशिक्षित असलेला समाज हा चांगल्या गोष्टी घेऊनच जाईल आणि त्यामुळे शिवसेनेच्या धनुष्यबाणाला निवडून देईल.
वायकर साहेब, नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचंय, अबकी बार 400 पार, मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये 45 पार. भाजपाचे नेते सक्रिय होतात. तुमच्या मतदारसंघात किरीट सोमय्या मोदींना पंतप्रधान करण्यासाठी रवींद्र वायकरांचा प्रचार करणार का?
किरीट सोमय्या नव्हे, सर्वसामान्य मनुष्य जरी प्रचार करायला आला मोदी साहेबांचा तरी हरकत नाही.
पण एक स्पेसिफिक प्रश्न, किरीट सोमय्या आले तर तुम्हाला आवडतील का? प्रचारासाठी येतील का ते? कारण एवढा संघर्ष झालेला आहे.
किरीट सोमय्यांनी त्यांच्या नजरेतून त्यांनी पाहिलं, मी माझ्या नजरेने पाहतोय. त्यांनी कोणत्या नजरेने यावं आणि कोणत्या पद्धतीने उत्तर द्यावं किंवा समोर जावं ते त्यांनी पाहावं.
निश्चितच किरीट सोमय्या प्रचाराला येणार का हे त्यांनी पाहावं असं रवींद्र वायकर यांचं म्हणणं आहे. Camera person Nageshwar Pankaj Dalvi, Pudhari news, Mumbai.